सावेडी तरुण मंडळात सत्यनारायण पूजा, आमदार जगतापांच्या हस्ते आरती, परंपरेला नवा साज. सावेडी मंडळाचा लोगो अनावरण आमदार जगतापांच्या हस्ते. सावेडी तरुण मंडळाने सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचा भंडाराचं आयोजन केलं. तब्बल 60 ते 50 वर्षांपासून परंपरा जोपासणाऱ्या या मंडळाने यावेळी मोठ्या उत्साहात धार्मिक कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमास आमदार संग्राम जगताप उपस्थित राहून मंडळाच्या आरतीचा मान स्वीकारला. यावेळी मंडळाच्या लोगोचं अनावरण देखील आमदारांच्या हस्ते करण्यात आलं. दरवर्षी विविध आकर्षक सजावट तसेच सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या या मंडळाच्या या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. धार्मिक भक्तिभाव, सामाजिक बांधिलकी आणि नागरिकांचा प्रचंड सहभाग यामुळे सावेडी तरुण मंडळाचा कार्यक्रम यंदाही विशेष ठरला.
आज आपल्या सावेडी तरुण मंडळ आयोजित सत्यनारायण महापूजा व भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्त आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार हिंदुजन नायक मान्य संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आपण महाआरतीचं आयोजन केलं होतं, ते संपन्न झालेलं आहे. त्याचनिमित्त आता आपल्या मंडळाला जवळजवळ 60 ते 65 वर्षाचा काळ झालेला आहे. त्यानिमित्त आपण मंडळाचं लोगोचं अनावरण, डिजिटल बोर्ड तयार केलं होतं, त्याचं अनावरण आज संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आज आपण भंडारा आयोजित केला आहे, त्याला भरपूर सावेडी गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला, सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. आणि आपण दरवर्षी काही ना काही आपल्या मंडळासाठी करत असतो. यावर्षीसुद्धा आपण असं भव्य दिव्य असं प्रवेशद्वारांचं डेकोरेशन, विद्युत रोषणाई अशी खूप सुंदर असं डेकोरेशन आपण ह्या वर्षी केलं आहे. तरी मी सर्व नगर उपनगर, सावेडी उपनगरच्या लोकांना आवाहन करतो की आपण या डेकोरेशन पाहण्यासाठी उपस्थित राहावं. आणि सर्व गणेश भक्तांना मी या गणेश चतुर्थीच्या, गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय श्रीराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.